नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वस्तू आणि सेवा कर सुधारणा विधेयकातल्या जवळपास सर्व कलमांना राज्यसभेच्या प्रवर समितीकडून हिरवा कंदील. खासगी शिक्षण संस्थांमधले प्रवेश, शिक्षण शुल्क आदीच्या नियमनासाठी विधानसभेत विधेयक मंजूर. विजेची मागणी नसतानाही आलेल्या वाढीव वीज बिल आकारणी प्रकरणांची चौकशी करून कारवाई करणार ऊर्जामंत्री. व्यापम घोटाळा प्रकरणी मध्य प्रदेशच्या माजी मंत्र्यांविरुद्ध सीबीआयकडून प्राथमिक माहिती अहवाल दाखल. आणि श्रीलंकेविरुद्ध 3 कसोटी सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय क्रिकेट संघाची आज निवड. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटीवरील राज्यसभेच्या प्रवर समितीनं काल आपला अहवाल राज्यसभेत सादर केला. 21 सदस्यांच्या या समितीनं आपल्या अहवालात विधेयकाच्या खंड 9 मध्ये बदल सुचवले आहेत. नवा कायदा लागू झाल्यानंतर राज्यांच्या महसुलात होणाऱ्या नुकसानीची भरपाई आणि राज्यादरम्यान होणाऱ्या वस्तूंच्या हस्तांतरणावरील अतिरिक्त 1% कर लागू करण्यासंबंधी त्यामध्ये तरतूद आहे. राज्यांचं महसुली नुकसान भरून काढण्यासाठी केंद्रानं 5 वर्षांपर्यंत 100% मदत करण्याची आणि वस्तूंच्या आंतरराज्य हस्तांतरणावर 1% अतिरिक्त कर न लावता तो कर विकलेल्या वस्तूवर लावण्याची शिफारस समितीनं केली आहे. परंतु काँग्रेस, अण्णा द्रमुक आणि डाव्या पक्षांनी सध्याच्या स्वरूपातल्या विधेयकाला विरोध केला असून महसुली भरपाईचा कार्यकाल 5 वर्षापेक्षा जास्त ठेवण्याची मागणी केली. तसंच 1% सध्याचा 4% अतिरिक्त कर लागू करायला राज्यांना मुभा मिळावी अशी मागणी आहे. प्रवर समितीनं विधेयकातल्या इतर 19 तरतुदींना मंजुरी दिली आहे. खासगी व्यावसायिक शिक्षण संस्थांमध्ये घेण्यात येणारं शिक्षण शुल्क तसंच शिक्षण प्रवेश या संस्थांचं नियमन या संदर्भातलं विधेयक काल विधानसभेत मंजूर झालं.
आज अभिमानाने सांगता येईल महाराष्ट्राला की अशा प्रकारचा कायदा आम्ही पारित केलाय. त्यामुळे विनाअनुदानित संस्थांमध्ये होणारे प्रवेश हे नियमाने होतील, होणारे दिलं जाणारं शुल्क हे नियमाने दिलं जाईल आणि त्यासाठी एक प्राधिकरण, त्यासाठी एक स्वतंत्र व्यवस्था ही यासाठी आम्ही आज या कायद्याच्या माध्यमातून केली आहे.
सर्वसामान्यांच्या मुलांना यामुळे अशा शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश घेणं अधिक सुलभ होईल. त्याचप्रमाणे अशा संस्थांच्या अनियंत्रित कारभाराला चाप बसवणं हा सरकारचा या विधेयकामागचा प्रमुख हेतू आहे, असं शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी विधेयकावरच्या चर्चेला उत्तर देताना सांगितलं. विरोधकांनी सुचवलेल्या काही सुधारणा सरकारकडून मान्य करण्यात आल्या, त्यानुसार विधेयकात दुरुस्तीही करण्यात आली. काही क्लासेस महाविद्यालयांनाच संलग्न असल्याचं दिसून येत असून हा प्रकार गंभीर असल्याचं तावडे म्हणाले. कायदा करण्यापूर्वी अशा क्लासेसच्या जाहिरातीवर बंदी घालण्याचा विचार शासनानं करावा, अशी मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली होती. कृषी पंपाचा वापर ज्याप्रमाणे झाला असेल त्यानुसारच वीज बिल आकारण्यात येईल, असं आश्वासन ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल विधानसभेत दिलं. वाढीव विजेची मागणी नसताना ज्यांना वाढीव बिल आकारलं गेलं असेल त्या प्रकरणी चौकशी केली जाईल आणि पुढील अधिवेशनापूर्वी कारवाई केली जाईल, असंही ते म्हणाले. बृहन्मुंबई महानगर परिसरात 500 फुटांपर्यंतची घरं असणाऱ्या सदनिका धारकांसाठी मालमत्ता करात कोणतीही वाढ न करण्याची तरतूद असणारं नगररचना सुधारणा विधेयक काल विधानसभेनं मंजूर केलं. विधान परिषदेत काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांनी काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव मांडला. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत दिलेल्या उत्तरात आपल्या संदर्भात बदनामीकारक वक्तव्य केल्यामुळे हक्कभंग प्रस्ताव मांडल्याचं ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. 14,793 कोटी रुपयांच्या पुरवठा मागण्यांना काल विधान परिषदेनंही मान्यता दिली. शालेय विद्यार्थ्यांना दप्तराचं ओझं कमी व्हावं याबाबत जी समिती नेमली होती तिचा अहवाल काल विधिमंडळामध्ये शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी मांडला. पुरवणी मागण्यांच्या संदर्भातलं विनियोजन विधेयक काल दोन्ही सभागृहात संमत करण्यात आलं. तेल निर्यातीच्या बदल्यात भारताकडून येणं असलेल्या 6.5 अब्ज अमेरिकी डॉलर्सची कोणतीही तातडी नसून या रकमेपैकी काही रक्कम भारतातल्या काही प्रकल्पांमध्येही गुंतवता येईल, असं इराणनं म्हटलं आहे. या संदर्भात उपाय शोधण्यासाठी उच्चस्तरीय बैठक घेण्याची तयारी इराणनं दर्शवली आहे. इराणवरील तेल प्रतिबंध उठवण्यात आल्यामुळे इराण आता या बाकी रकमेची तातडीनं मागणी करू शकतो, ही भारताच्या मनातली शंका दूर करण्यासाठी इराणचे भारतातील राजदूत गुलाम रझा अन्सारी यांनी हे स्पष्टीकरण दिलं आहे. गेली कित्येक वर्ष इराणवर आंतरराष्ट्रीय प्रतिबंध लागू असतानाही भारतानं इराणसोबत व्यापारी संबंध कायम ठेवले होते. इराणसोबत थेट आर्थिक व्यवहार करण्यावर प्रतिबंध असल्यामुळे भारताकडून इराणला ही रक्कम देय होती. मध्य प्रदेशातल्या व्यावसायिक परीक्षा मंडळ अर्थात व्यापम घोटाळा प्रकरणी सीबीआयनं काल मध्य प्रदेशचे माजी मंत्री लक्ष्मीकांत शर्मा आणि त्यांचा सहाय्यक ओमप्रकाश शुक्ला याच्या विरोधात प्राथमिक माहिती अहवाल दाखल केला आहे. सीबीआयनं आतापर्यंत या प्रकरणात 13 प्राथमिक माहिती अहवाल दाखल केले आहेत. दरम्यान व्यापम घोटाळा प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली सीबीआयनं तपास करावा या विनंती याचिकेवर उद्या सुनावणी करायला सर्वोच्च न्यायालयानं मान्यता दिली आहे. मुंबई सराफा बाजारात काल सोन्याच्या भावात घसरण होऊन तो 25,000च्या खाली आला होता. दिवस अखेर प्रमाणित सोन्याचा दर 24,820 रुपये प्रति 10 ग्रॅम राहिला. हा गेल्या 4 वर्षातला नीचांक आहे. अमेरिकेत यंदा व्याजदर वाढण्याची शक्यता वर्तवली जात असल्यानं गुंतवणूकदारांचा कल डॉलरकडे आहे. त्यामुळे सोन्याची झळाळी फिकी पडली आहे.
सांगली जिल्ह्यात काल बेटी बचाव आरोग्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष रेश्मानवक्का होर्तीकर या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी होत्या. कुटुंब व्यवस्थेचा समतोल राखण्यासाठी मुलीचं जन्मप्रमाण वाढवणं ही काळाची गरज आहे, असं मत जिल्हा बँकेचे अध्यक्ष दिलीप पाटील यांनी यावेळी व्यक्त केलं. प्राथमिक स्तरावरील आरोग्य सुविधा आधुनिक केल्या तरच सध्याचं चित्र बदलेल, असंही ते म्हणाले. एक किंवा दोन मुलीनंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केलेल्या जोडप्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसंच आरोग्य कार्यक्रम अंमलबजावणीत यावर्षी सांगली जिल्हा परिषदेनं राज्यात प्रथम क्रमांकही पटकावला आहे. धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीसाठी बीड जिल्ह्यात यशवंत सेनेनं काल जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. यशवंत सेनेचे जिल्हाध्यक्ष यशवंत सोन्नर यांनी मोर्चाचं नेतृत्व केलं होतं. धनगर समाजाचा अनुसूचित जातीमध्ये समावेश करावा अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली. वारकरी संप्रदायाला ज्याची ओढ लागलेली असते ती आषाढी एकादशी येत्या सोमवारी असून लाखो भक्त विठू नामाच्या गजरामध्ये पंढरपूरकडे निघालेले आहेत. अंदाजे 10 लाख वारकरी पंढरपुरात दाखल होण्याची शक्यता लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनही सज्ज झाले. 27 जुलैला येणाऱ्या आषाढी एकादशीला पंढरपूरला येणाऱ्या भक्तांची गर्दी लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनानं निवास, आरोग्य, वीज, पाणी, रस्ते आणि शौचालय अशा अत्यावश्यक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. यंदाच्या वर्षी वारकऱ्यांसाठी चंद्रभागा नदी शेजारी 65 एकर जागेवर राहण्यासाठी जिल्हा प्रशासनाने जागा उपलब्ध करून दिली आहे. उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार 18,500 सुलभ शौचालयं उभारण्यात येत आहेत. चंद्रभागेत वारकऱ्यांना स्नान करण्यासाठी उजनी धरणातून 800 दशलक्ष घनमीटर पाणी सोडण्यात आलंय. जुन्या दगडी पुलाशेजारी वाहतुकीसाठी 90 दिवसात बंधारा बांधण्यात आलाय. आषाढी सोहळ्याचं नियोजन IRS प्रणालीद्वारे करण्यात आलं असल्याची माहिती जिल्हाधिकारी तुकाराम मुंडे यांनी दिली आहे. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी 3000 पोलीस बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले आहेत. पंढरपूरकडे येणाऱ्या सर्व मार्गांवर वाहतूक पोलीस, बॉम्ब शोध पथक, महिला छेडछाड विरोधी पथक तैनात करण्यात आले आहेत, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन नेवासे यांनी दिली आहे. स्वच्छ वारी स्वच्छ पंढरपूर राहण्यासाठी 1200 सफाई कामगार, 100 पाणी टँकर, अग्निशमन दल, प्राथमिक आरोग्य केंद्र उभारण्यात आली आहेत. 200 डॉक्टर आणि परिचारिका तसंच रुग्णवाहिका सुसज्ज ठेवण्यात आल्या आहेत. राज्य परिवहन मंडळाच्या वतीनं विविध विभागातून 1300 बसेसच्या माध्यमातून वाहतूक सेवा देण्यात येणार आहे. वारकऱ्यांच्या सेवेसाठी यात्रा काळात मध्य रेल्वेमार्फत सकाळी 3 आणि संध्याकाळी 3 अशा विशेष रेल्वे गाड्या सोडण्यात येणार आहेत. वाळवंटामध्ये उच्च न्यायालयानं तंबू राहुटे उभारण्याला परवानगी दिली, त्यामुळे चंद्रभागा वाळवंटामध्ये वीज, पाणी, रस्त्याची सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली आहे.
नाशिक इथे सुरू असलेल्या सिंहस्थ कुंभ पर्वाच्या पार्श्वभूमीवर आरोग्य आणि स्वच्छतेसाठी प्रशासन विशेष काळजी घेत आहे. आपत्कालीन वैद्यकीय सेवांसाठी विशेष कक्ष आणि विशेष पथकही तयार आहेत. जलशुद्धीकरण प्रकल्पही उभारण्यात आलाय. गोदावरी नदीची स्वच्छता आणि पावित्र्य टिकवून ठेवण्यासाठी लोकसहभागातून जनजागृती केली जात आहे. निर्माल्यामुळे गोदावरी प्रदूषित होऊ नये यासाठी भाविकही प्रयत्नशील असल्याचं दिसून येत आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी मूर्तीच्या संवर्धनासाठीच्या रासायनिक प्रक्रियेला कालपासून सुरुवात झाली. परंपरा आणि आधुनिकता यांचा संगम साधत होणारी ही प्रक्रिया 6 ऑगस्टपर्यंत चालणार असून या कालावधीत 25 प्रकारचे धार्मिक विधी होणार आहेत. अत्यंत पुरातन असणाऱ्या महालक्ष्मी मूर्तीची वर्षानुवर्षाच्या पंचामृत अभिषेकामुळे झीज झाली. 1955मध्ये मूर्तीवर वज्रलेप करण्यात आला होता. त्यानंतर पुन्हा एकदा वज्रलेप करण्याचा प्रस्ताव होता, पण तो न्यायालयीन प्रक्रियेत अडकला होता. 6 ऑगस्टला रासायनिक संवर्धन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर देवीचं नित्यनियमित दर्शन सुरू होणार आहे. भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची आज 159वी जयंती आहे. राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्याच्या माध्यमातून भारतीयांच्या मनात पारतंत्र्याविरोधात स्फुल्लिंग चेतवणाऱ्या या महामानवाला विनम्र अभिवादन.
लोकमान्य टिळक यांनी समाज संघटन, राष्ट्ररक्षण, पाश्चात्य संस्कृतीच्या आक्रमणाचा प्रतिकार आणि धर्मजागृती या उद्देशानं सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. समाज परिवर्तनाला शिक्षणाशिवाय पर्याय नाही हे त्यांनी जाणलं आणि त्यांनी त्यांच्या मित्रांबरोबर न्यू इंग्लिश स्कूल आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. भारतीय समाजाला सभोवती घडणाऱ्या घटनांचा निरपेक्ष वृत्तांत देण्यासाठी तसेच समाज प्रबोधन व्हावं यासाठी त्यांनी केसरी हे मराठी तर मराठा हे इंग्रजी वृत्तपत्र सुरू केलं. Orion, the Arctic home of Vedas ह्यासारखे जगाला अचंबित करणारे ग्रंथ लिहिले. मंडाले इथे 6 वर्षांची दारुण एकांतवासाची शिक्षा भोगत असताना त्यांनी भगवद्गीतेवरील तत्वज्ञान विशद करणारा गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. 1881 ते 1920 या 40 वर्षांच्या काळात त्यांनी सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय यासारखे अंजन घालणारे 513 अग्रलेख लिहिले. ते थोर गणिती होते. याशिवाय राजकारण, तत्वज्ञान, खगोलशास्त्र, लेखन, न्यायशास्त्र, सनातन धर्मग्रंथांचा अभ्यास यात त्यांचा हातखंडा होता. अशा थोर राष्ट्रपुरुषाला आजच्या ह्या दिवशी नम्र अभिवादन.
राज्यातल्या खेळाडूंनी खेळात सातत्य ठेवलं आणि आपली कामगिरी उंचावत ठेवली तर नक्कीच त्यांना भारताकडून आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळायची संधी मिळू शकते, असं क्रिकेटपटू केदार जाधव यांनी पुण्यात सांगितलं. पदार्पणानंतर काही सामन्यातच कमी चेंडूत शतक झळकावणाऱ्या केदार जाधव याचा काल पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. खेळातल्या चढ उतारातच खरा कस लागतो, त्यामुळे मी त्यांना अडचण मानत नाही असं सांगत राज्याला अद्याप रणजी करंडक जिंकता आला नसल्याची खंत जाधव यांनी यावेळी व्यक्त केली. पुढल्या महिन्यात श्रीलंकेत होणाऱ्या 3 कसोटी सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय क्रिकेट संघाची निवड आज करण्यात येणार आहे. निवड समितीची आज नवी दिल्लीत बैठक होणार असून या बैठकीत प्रशिक्षकासंबंधीही निर्णय घेण्यात येणार असण्याची शक्यता आहे. येत्या 3 ऑगस्ट ते 3 सप्टेंबर या कालावधीत भारतीय संघ श्रीलंकेविरुद्ध 3 कसोटी सामने खेळणार आहे. या दौऱ्यासाठी प्रशिक्षक म्हणून कोणाला पाठवायचं याचाही निर्णय आजच्या बैठकीत होण्याची शक्यता आहे. संघाच्या प्रशिक्षकपदी रवी शास्त्री यांची निवड यापूर्वीच जाहीर करण्यात आली असली तरी शास्त्री यांनी अद्याप बीसीसीआयबरोबर यासंदर्भात कोणताही करार केलेला नाही, त्यामुळे सध्या तरी हे पद रिक्तच आहे. अल निनोमुळे मान्सूनवर प्रतिकूल परिणाम झाल्याचं केंद्र सरकारनं म्हटलं आहे. लोकसभेत केंद्रीय भूविज्ञान मंत्री हर्षवर्धन यांनी ही माहिती दिली. अल निनोचा प्रभाव पुढल्या महिन्यातही राहण्याची शक्यता यामध्ये वर्तवली आहे. 1 जून ते 20 जुलै दरम्यान देशात सरासरीपेक्षा 7% कमी पाऊस झालाय. जुलै आणि ऑगस्टमध्ये सरासरीपेक्षा अनुक्रमे 8 आणि 10% कमी पाऊस पडण्याचा अंदाज सरकारनं व्यक्त केला आहे. काल रात्रीपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसानं विश्रांती घेतली असली तरी शेजारच्या रत्नागिरी जिल्ह्यात मात्र जोरदार पाऊस सुरू आहे. राज्यात रायगड, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, नागपूर आणि अमरावती जिल्ह्यात अनेक ठिकाणी चांगला पाऊस पडलाय. मुंबई आणि परिसरात अनेक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस झालाय. येत्या 24 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वस्तू आणि सेवा कर सुधारणा विधेयकातल्या जवळपास सर्व कलमांना राज्यसभेच्या प्रवर समितीकडून हिरवा कंदील. खासगी शिक्षण संस्थांमधले प्रवेश, शिक्षण शुल्क आदीच्या नियमनासाठी विधानसभेत विधेयक मंजूर. विजेची मागणी नसतानाही आलेल्या वाढीव वीज बिल आकारणी प्रकरणांची चौकशी करून कारवाई करणार ऊर्जामंत्री. व्यापम घोटाळा प्रकरणी मध्य प्रदेशच्या माजी मंत्र्यांविरुद्ध सीबीआयकडून प्राथमिक माहिती अहवाल दाखल. आणि श्रीलंकेविरुद्ध 3 कसोटी सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय क्रिकेट संघाची आज निवड. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.